नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ TIMES एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. माजी आमदार संग्राम थोपटे यांच्या कामाने भोर विभागात नक्कीच विकास झाला आहे. त्या विकासामुळेच गेली 15 वर्ष येथील नागरिकांनी संग्राम थोपटे यांच्यावर विश्वास ठेवला व पुढेही ठेवणार. यावेळीही भोरची जनता आश्वासक चेहऱ्यालाच मतदान करणार असे उद्गार शरदचंद्रजी पवार यांनी काढले. ALFAAZ TIMESचे प्रतिनिधी किरण अंबिके यांनी दिलेल्या माहितीनुसार संग्राम थोपटे यांच्या प्रचारार्थ शरदचंद्रजी पवार यांची सभा कापूरहोळ येथे पार पडली. पाहूया या सभेची एक ग्राउंड रिपोर्ट.
त्यांच्या विश्वासावर सबंध महाराष्ट्राचा शेतकरी, कष्टकरी, कामगार वर्ग आज आशेने पाहतोय. ते देशाचे नेते पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन या ठिकाणी व्यासपीठावर झाले. आपले उमेदवार माननीय संग्रामदादा थोपटे हे त्यांना या ठिकाणी व्यासपीठावर घेऊन येतात.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज. उपस्थित असलेले सर्व तमाम महाविकास आघाडीवरती प्रेम करणारे सर्व मतदार बंधू भगिनी, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, विविध पोर्टल्स, यूट्यूब चॅनल यांचे सर्व असणारे सन्माननीय प्रतिनिधी, उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनी.
संग्राम दादा, लोक तिकडे जाऊन बसले, कोपऱ्यात, शेतात, सगळीकडे लोक बसले. आणि हीच भोरची ताकद आहे. भोरचे कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना उन्हाची पण आणि कष्टाची पण कधीच त्यांना काही अडचण. किती? काय बोलता? हा, 12,000 खुर्च्या लावलेल्या आहेत आणि त्या कमी पडलेल्या आहेत, तिथे लोक उभे आहेत. ते जशी हरिश्चंद्राची सभा महाविकास आघाडीची जी सत्ता आहे त्या सत्तेचा सुरुवात ही हरिश्चंद्रातून होणार आहे. आणि माझा विश्वास आहे की यावेळी निवडून आल्यानंतर संग्राम दादांवर राज्याची मोठी जबाबदारी येणार आहे.
आणि ती मेरिटवर आहे, ती मेरिटवर मिळणार आहे त्यांना. महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. कोणीही बटेंगे आणि कटेंगे म्हणाले तर त्याला आपण दरवाजा आणि तो रस्ता दाखवायची वेळ आता आलेली आहे. जो बटेंगे और कटेंगे मिळेल त्याच्या विरोधात ताकदीने आम्ही उतरू. महाराष्ट्राचं ऐक्य, भारताचं ऐक्य ही आमची नैतिक जबाबदारी आणि याच्यासाठी आपल्याला लढायचं आहे. आणि म्हणून मी सांगते की हा देश हा त्यांच्या धमक्यांनी चालणार नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार आहे आणि ते संविधान वाचवण्यासाठी जे काही करा.
यांनी रिंग रोड विरोधी कृती समिती भोर, त्याचबरोबर जय शिवराय किसान संघटना तसेच बळीराजा शेतकरी संघ यांनी आदरणीय आमदार साहेबांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मी एवढंच याबद्दल या ठिकाणी म्हणेल, आमदार झाला दिवा पाहिजे, आमदार झाला दिवा पाहिजे, भोर राजगड मुळशीला पुन्हा संग्राम दादा पाहिजे, पुन्हा संग्राम दादा पाहिजे. या ठिकाणी मी आदरणीय माजी खासदार अण्णासाहेब मोहोळ यांना विनंती करतो, या ठिकाणी आपण आपलं मार्गदर्शन करावे.
ताईंचं भाषण झालं, तुम्हाला ताईंचं भाषण ऐकायचं होतं. साहेबांना जरा वेळ लागणार आहे, कदाचित 10-15 मिनिटात येतील. भोर, वेल्हा, मुळशी हा डोंगरी भाग.
यानंतर आदरणीय साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
देशाचा सफाई विचार ऐकले ते आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय आमदार आणि या मतदारसंघाचे उमेदवार संग्रामसाहेब थोपटे, व्यासपीठावर असलेले माजी खासदार नानासाहेब नवले, अशोकराव नवल, श्रीराम पाटील, विकास पासलकर, रामदास खळवे अनेक सहकारी अशा या ठिकाणी सगळे आले. ते सगळ्यांची नावं मी घेत नाही. उपस्थित बंधू भगिनी, लोकसभेची इलेक्शन निवडणूक झाली आणि तिने अतिशय चांगलं काम केलं. त्यावेळेला देशामध्ये एक वेगळं चित्र, आम्हा लोकांना चिंता होती की देशाच्या निवडणुकीच्या नंतर देशाचे प्रधानमंत्री काहीतरी स्वतःची भूमिका घेतली आणि त्याचं कारण त्याचं होतं की सगळ्या देशामध्ये फिरून ते 400 माझे खासदार निवडून ही विनंती करत होते.
तर मग पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसोबत. मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ TIMES, एक नई सोचमध्ये. धन्यवाद.